मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या अनेक दिवसांपासून वक्फ विधेयकावर चर्चा सुरू होती. जवळपास एक 6 महिने झाले या मुद्द्यावर एक प्रकारे गदारोळच विरोधी पक्षांनी करून ठेवलेला होता की या बिलद्वारे BJP जे आहे ते मुसलमानांचा हक्क मारण्याचा प्रयत्न करते आणि मुसलमानांच्या एक एक मस्जिदांवर आता BJP कब्जा करण्याचा प्रयत्न करते, असे काही अफवासुद्धा उडवण्यात आल्या. आता मागच्या 4 दिवसांमध्ये लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहात जेव्हा BJPने हा बिल सादर केला तेव्हा काही कारणं BJPच्या खासदारांकडून देण्यात आली. मंत्री किरण रिजिजू असतील, गृहमंत्री amit shah असतील, यांच्याकडून काही विशेष कारणं आपल्यासमोर ठेवण्यात आलेले होते. जसं की हा बिल पारित झाल्यानंतर जे मुस्लिम समाजातील जो मागासवर्गीय भाग आहे, खास करून एक स्पेसिफिक पसमंदा मुस्लिम ज्याला म्हणतात, त्या मुसलमानांना या बिलचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि हिंदू धर्मस्थळांवर आणि हिंदू लोकांच्या जमिनींवर ज्या प्रकारे मागच्या अनेक वर्षांपासून waqf board दावे ठोकत होता, अशा प्रकारचे दावेसुद्धा आता इथून पुढे हा बिल पारित झाल्यानंतर, राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाल्यानंतर एकाही जमिनीवर दावा वक्फ बोर्डाला ठोकता येणार नाही आणि दावा केल्यास त्यावर सिव्हिल सूट होऊन कोर्टामध्ये ती जमीन वक्फ बोर्डाचीच आहे असे पुरावे वक्फ बोर्डाला सादर करावे लागतील, असा एक नियमसुद्धा या नवीन अमेंडमेंट बिलमध्ये करण्यात आलेला आहे. आता ही जी काही कारणं BJPद्वारे आणि त्याच्या मित्रपक्षांद्वारे आपल्यासमोर ठेवण्यात आली ते फक्त दाखवण्याची कारणं आहेत. ते हत्तीसाठी म्हणतात ना की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे असतात, अशाच प्रकारचं काही या वक्फ अमेंडमेंट बिलच्या संदर्भात सुद्धा आहे. आपल्याला जी कारणं सांगितली जात आहे ती फक्त सांगण्याची आहे, पण या वक्फ अमेंडमेंट बिलला आणून त्याला पारित करून जी राजकीयदृष्ट्या जे हित BJPने साधली गेली आहेत त्याला जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर इतके गोल BJPने या बिलद्वारे साध्य केलेत की एक एक विषयावर बोलायचं म्हटलं तर एक एक वेगळा वेगळा व्हिडिओ मला करावा लागेल. कारण हा बिल सादर करून ओवेसींपासून राहुल गांधींपर्यंत प्रत्येक विरोधी पक्षातील नेत्याला BJPने पूर्णपणे निर्वस्त्र करून दाखवलेलं आहे, जनतेसमोर उघड केलेलं आहे की ही लोकं तुमची जमीन जेव्हा संकटात येईल, जेव्हा मुस्लिम तुमच्या जमिनीवर कब्जा करण्यासाठी येतील तेव्हा या विरोधी पक्षातील एकही नेता तुमच्या बचावासाठी येणार नाही. आणि मित्रांनो, साधासा विचार करा की जवळपास एक 200 विरोधी खासदारांचा पाठिंबा असलेला rahul gandhi जो विरोधी नेता आहे तो अशा महत्त्वाच्या बिलवर एक शब्दही आपल्या तोंडातून काढत नाही. म्हणजे हे शॉकिंग आहे की ज्याच्याकडे इतक्या खासदारांचं पाठबळ आहे, जो येऊन जाऊन म्हणतो की मोदींपेक्षा मी एक प्रकारे शक्तिशाली आहे आणि मोदींकडे बहुमतसुद्धा नाही आहे, त्यांना सरकार चालवण्याचा अधिकारसुद्धा नाही आहे आणि नैतिकदृष्ट्या त्यांना आपला राजीनामाच दिला पाहिजे, अशा प्रकारचे दावे करणारा congress पक्ष आणि त्याचा नेता rahul gandhi हा वक्फ अमेंडमेंट बिल सारख्या महत्त्वाच्या बिलवर एक शब्दसुद्धा बोलत नाही.
आणि किंबहुना त्याची बहीण म्हणजे priyanka gandhi ही सभागृहात सुद्धा हजर राहत नाही, मतदानाला सुद्धा येत नाही. rahul gandhi जरी या बिलवर बोलले नसले तरी मतदानाला तरी सुद्धा एक मध्यरात्री ते आलेले होते, पण priyanka gandhi मतदानाला सुद्धा येत नाही. यावरून काय कळतं की मोदी आणि शहांनी एक प्रकारे या सगळ्याच नेत्यांची एक कोंडी करून ठेवलेली आहे की एक शब्द सुद्धा यांना या बिलच्या विरोधात बोलता येत नाहीये. कारण मित्रांनो, प्रियंका गांधींचं जर उदाहरण आपण घ्यायचं म्हटलं तर priyanka gandhi ज्या मतदारसंघातून पोटनिवडणुकीतून निवडून आल्यात म्हणजे वायनाड, केरळच्या वायनाड मतदारसंघात जवळपास एक 21% ख्रिश्चन लोकसंख्या आहे, जनसंख्या आहे. आणि waqf board हा फक्त हिंदूंच्या जमिनींवर दावा करत नव्हता किंवा त्या जमिनींना बळकावत नव्हता, तर ख्रिश्चन लोकांचे जे चर्च ज्या जमिनी आहेत त्यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात साऊथ इंडियन स्टेट्समध्ये म्हणजे तमिळनाडू असेल, केरळ असेल किंवा इतर दक्षिणातले राज्य असतील, या अनेक राज्यांमध्ये असे केसेस आपल्यासमोर आलेले आहेत की ख्रिश्चन चर्चच्या जमिनींवर सुद्धा वक्फ बोर्डाने मोठ्या प्रमाणात दावा ठोकलेला आहे. आणि किंबहुना फक्त दावाच ठोकलेला नाही तर मोठ्या प्रमाणात ख्रिश्चनांच्या जमिनीसुद्धा वक्फ बोर्डाने बळकावलेल्या आहेत. आणि त्यामुळेच priyanka gandhi असतील, कम्युनिस्टांचा पक्ष असेल, या सगळ्याच पक्षांच्या खासदारांना पादरींनी लिहून लिखित पत्र पाठवलेलं होतं की या वक्फ बोर्डाला BJP सोबत समर्थन द्या, आमच्या मदतीसाठी या वक्फ बोर्डाला आणि वक्फ बोर्डांनी जे एक प्रकारे मनमानी चालवलेली आहे, जो एक राक्षसी यांना ताकद congress ने देऊन ठेवलेली होती 2023च्या बिलमध्ये की तुम्हाला मन झालं त्या जमिनीवर दावा ठोका आणि ती जमीन तुमची. म्हणजे वक्फ बोर्डाने एका जमिनीवर दावा ठोकला की ती जमीन ज्याची आहे त्याच्यावर जबाबदारी की त्यांनी हे प्रूफ करून दाखवावं की ती जमीन त्याची आहे. वक्फ बोर्डाला फक्त दावा करायचा आहे. आणि मग याच शक्तीतून अनेक लोकांच्या जमिनी वक्फ बोर्डाने बळकवलेल्या होत्या आणि अशाच ताकदीला एक प्रकारे त्यांच्याकडून हिरावून घेण्यासाठी BJPने जो बिल आणलेला आहे त्याला समर्थन द्या असं एक पत्र लिखित देऊन अनेक पादरींनी केरळमधले असतील, तमिळनाडूमध्ये असतील असं लिखित दिलेलं होतं. आणि जेव्हा लिखित देऊन सुद्धा priyanka gandhi ॲब्सेन्स राहतात म्हणजे गैरहजर राहतात, तेव्हा एक गोष्ट कळते की priyanka gandhi यांना कळत नव्हतं की भूमिका घ्यावी तरी काय घ्यावी. कारण केरळमध्ये त्यांच्या मतदारसंघात जवळपास एक 26% मुस्लिमसुद्धा आहेत आणि 21% ख्रिश्चनसुद्धा आहेत. आता या दोघांची बेरीज केली तर जवळपास एक 45-50% पॉप्युलेशन जी आहे या दोन मायनॉरिटींची आहे आणि तिसऱ्या बाजूला जी एक 49% हिंदूंची जनसंख्या आहे. आता congress ची भूमिका पाहता हे 50च्या 50% हिंदू तर आपल्याला मतं देत नाहीत, त्यामुळे त्यांच्यातला 25% हिस्सा म्हणजे हिंदूंमधला थोडासा हिस्सा मतं आपल्याला मिळाली आणि मुसलमान आणि ख्रिश्चन यांची एक एकट्ठा मतं जर आपल्याला मिळाली तर आपली जीत ही केरळमध्ये पक्की आहे, ही congress ला चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण आता वक्फ विधेयकाला एक प्रकारे विरोधच त्यांनी केलेला आहे आणि ख्रिश्चनांना नाराज केलेला आहे. पादरी हे पूर्णपणे बाहेर आंदोलन करायला निघालेत congress च्या विरोधात. केरळमध्ये अशा अनेक बातम्या आपल्यासमोर आलेल्या आहेत की त्यांचे जे फादर्स आहेत, ज्यांना पादरी आपण म्हणतो, हे सरळ रस्त्यावर आलेत, congress चे नाराज आहेत की आम्ही तुम्हाला मतं दिली आणि संसदेत तुम्ही आमच्या विरोधातच एक प्रकारे भूमिका घेता, आमच्या जमिना ज्या प्रकारे waqf board बळकावतंय त्याला ताकद देण्याचा प्रयत्न करताय आणि ज्या BJPच्या विरोधात आम्ही मतदान केलंय ती BJP आमच्यासाठी काम करते, मग त्यांना आम्ही मतदान का नाही करावं? आणि विशेष म्हणजे केरळमध्ये पुढच्या वर्षीच्या मे महिन्यात म्हणजे 2026च्या मे महिन्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. आणि आता लाल बावट्यांनी आणि congress ने म्हणजे दोन्ही मित्रपक्षांनी वक्फ बोर्डाला जो अमेंडमेंट बिल BJPने आणलेला होता त्याला विरोध केलाय. त्यामुळे जवळपास 18% जनसंख्या जी केरळमध्ये ख्रिश्चन लोकांची आहे त्यांना हे कळालेलं आहे की congress आणि लाल बावटे हे आपल्या बचावासाठी येणार नाहीयेत. जर उद्या मुस्लिम आपल्या जमिनीवर कब्जा करणार असतील आणि मोठ्या प्रमाणात, फक्त जमिनींचा विषय नाहीये, ख्रिश्चन लोकांची जी एक मोठ्या प्रमाणात लोकसंख्या तिथे आहे, त्यांच्या ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा फसवण्याचा प्रयत्न मुसलमानांतील अनेक आतंकवादी लोकांनी केलेला आहे. त्यांना आपल्या प्रेमात फसवायचं, ज्याला आपण लव जिहाद म्हणतो, आणि त्यांना फसवून अरबी देशांमध्ये जाऊन त्यांच्याकडून आतंकवादी एक क्रिया करून घ्यायचं, सेक्स स्लेवच्या रूपात, म्हणजे केवळ शारीरिक उपभोग करण्यासाठी त्या मुलींना आपल्या प्रेमात फसवायचं आणि वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन त्यांचा फायदा उचलायचा. अशा अनेक क्रियांना लगाम लावण्यासाठी ख्रिश्चन आणि हिंदू हे दोन्ही मिळून अनेक वर्षांपासून साऊथ इंडियन स्टेट्समध्ये म्हणजे दक्षिणात्य राज्यांमध्ये अनेक वर्षांपासून आंदोलनं करतायत, राजकीय पक्षांना याचा जबाब मागतायत. पण congress कडे याचा जबाब नाही, नाही DMK असेल, नाही CPI असेल, नाही कोणताही पक्ष याचं उत्तर देण्यासाठी तयार नाही आहे, कारण मुसलमानांची मतं त्यांना हवी आहेत. आता मुसलमानांच्या विरोधात जर कोणतीही क्रिया केली तर जवळपास एक 25-20% मतदान आपल्या विरोधात जाईल. आता BJPला जरी मतदान हे लोक करत नसले, म्हणजे मुस्लिम जरी देत नसले, तरी ह्यांच्या ज्या लोकल पार्टीज आहेत, म्हणजे केरळमध्ये मुस्लिम लीग झाली, हैदराबादमध्ये म्हणजे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये तो ओवेसींचा पक्ष झाला, त्याला मतदान करतील, congress ला मतदान करणार नाहीत. मग जर त्यांची मतं हवी असतील तर मग ख्रिश्चनांच्या विरोधात जाऊन, मुसलमानांच्या आपल्या हिंदूंच्या विरोधात जाऊन जर मुसलमानांची मतं मिळत असतील तर हे करण्यासाठी सुद्धा congress तयार आहे, अशा प्रकारचा मेसेज या वक्फ विधेयकाला विरोध करून congress ने दिलेला आहे. आणि याची फळं जी आहेत ती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक केरळमध्ये आणि तमिळनाडूमध्ये सुद्धा DMKला, congress ला, कम्युनिस्ट पक्षाला भोगावी लागणार आहेत. आणि याचा सरळ सरळ फायदा BJPला होताना दिसतोय.
केरळमध्ये जर तुम्ही बघाल तर पहिल्यांदा BJPच्या स्थापनेनंतर आत्तापर्यंत पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीत सुरेश गोपींच्या रूपात पहिला खासदार BJPचा संसदेत निवडून गेलेला आहे आणि त्याच्यामुळं BJPच्या केरळच्या कॅडरमध्ये सुद्धा एक प्रकारचा कॉन्फिडन्स आला आहे की केरळमध्ये सुद्धा BJP जिंकू शकते आणि लगेच BJP सरकार स्थापन करण्यासारखी शक्ती जरी BJPकडे नसली तरी सुद्धा आपण congress ला सत्तेच्या बाहेर ठेवू शकतो, आपण कोणत्या तरी दुसऱ्या पक्षाला समर्थन देऊन सरकारमध्ये येऊ शकतो, अशी भूमिका, अशी ताकद ही BJPकडे आता आलेली आहे. आणि त्यामुळे केरळ राज्यामध्ये पूर्ण ताकदीनं मैदानात यावेळी उतरण्याचा निश्चय एक प्रकारे केरळच्या राजकीय नेत्यांनी, BJPच्या राजकीय नेत्यांनी हा घेतलेला दिसतोय. तमिळनाडूमध्ये तर सरकार स्थापन करण्याची पूर्ण तयारी ही अमित शहांनी केलेली आहे. ज्या प्रकारे DMK एक भाषेचा युद्ध छेडण्याचा प्रयत्न करतंय आणि देशविरोधी एक गतिविधींना शक्ती देण्याचा प्रयत्न करतंय, त्या सरकारला तमिळनाडूमधून सरकारच्या बाहेर फेकण्याचं काम amit shah करण्याचा प्रयत्न करताय आणि त्यासाठीच AIADMK सोबत युती करून कसंही करून आपल्याला 2026ची निवडणूक जिंकायची आहे आणि त्यासाठीच ख्रिश्चन लोकांची मतं आपल्यासाठी अत्यंत गरजेची आहेत हे amit shah चांगल्या प्रकारे जाणतात आणि ती मतं मिळवण्यासाठी वक्फ अमेंडमेंट बिल हा चांगल्याच प्रकारे BJPच्या मदतीसाठी धावून येणार आहे आणि congress ला आणि DMKला एक प्रकारे ख्रिश्चन लोकांच्या मनात BJPनी उघड केलंय, निर्वस्त्र केलेलं आहे की तुमच्या मदतीसाठी फक्त आणि फक्त BJPच येणार आहे. Congress, DMK, communist, Muslim League असे पक्ष एकही क्षणासाठी तुमच्या मदतीला येणार नाहीत. यांना फक्त मुसलमानांचं एक तुष्टीकरणाचं राजकारण करायचं आहे, हेच उघडकीस BJPनं आणलेलं आहे. आणि हेच खरं कारण होतं. हिंदूंचं भलं, मुसलमानांच्या मागासवर्गीय लोकांचं भलं हे फक्त म्हणायची कारणं झाली, पण जे राजकारण साधण्यासाठी हे बिल आणण्यात आलेलं होतं याचे परिणाम आपल्याला हळूहळू आता दिसायला लागलेले आहेत. आणि मागचे जवळपास एक 8-7 महिने जे नरेटिव्ह बांधण्याचा प्रयत्न होत होता की चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे मोदींना धोका देऊन पुन्हा एकदा congress सोबत जातील, याला सुद्धा पूर्णपणे आता नकार मिळालेला आहे. कारण चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी या बिलला समर्थन दिलं, त्याच्या समर्थनात मतदान केलेलं आहे. म्हणजे त्यांना कळालेलं आहे की आपली जी शक्ती आहे ती मोदींमुळे, आणि मोदींना जर आपण सोडलं आणि congress कडे जर गेलो तर आपलं पतन हे निश्चित आहे. त्यामुळे त्यांना हे स्पष्टपणे आता पटलेलं आहे की सरकार BJP जरी अल्पमतात असली तरी मोदी हे बहुमतामध्ये आहे. त्यांची ताकद जी आहे ती बहुमता एवढीच आहे, कारण जनतेची शक्ती जनतेची शक्ती ज्या नेत्याच्या मागे असते त्याला संख्येचं बहुमताची गरज नसते. जनता त्या नेत्याच्या मागं असेल तेव्हा त्याचे मित्र पक्ष जे असतात त्यांना एक प्रत्येक बिलावर त्यांच्या पक्षाचं नुकसान जरी एखाद्या गोष्टीत असेल तरीसुद्धा मोदींना समर्थन द्यावं लागेल. हेच या वक्फ अमेंडमेंट बिलमधून आपल्यासमोर आलेलं आहे. आणि हेच सांगण्याचा प्रयत्न amit shah मागचे 7-8 महिने झाले करत होते की अल्पमत जरी असलं तरीसुद्धा सरकार हे मोदीच चालवणार आहेत, शहाच चालवणार आहेत आणि हे दोघंच डी फॅक्टो या सरकारमध्ये आहेत. कितीही अल्पमतात येऊ, कितीही नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांचं समर्थनाची गरज असली तरीसुद्धा त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी झुकणार नाही BJP. हाच मेसेज या बिलमधून आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न मोदी आणि शहांनी केलेला आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.